चांगल्या प्रकारे करायची आहे.
दादा, दादाची दाढी कशी भारी. हा फवारा मी लय भारी आलाय. अयो,
हरामखोर, हा फवारा कुठला रे?
हा हा श्रीलंकेचा.
काय श्रीलंकेचा आहे?
हा.
तुला भेटला?
कान सोडा.
काय झालंय कानाला?
कान 6 महिने झाले का बने.
गाभण आहे. अरे कान कुठे गाभण असतो का रे हरामखोरा?
कान का बन नसतो?
होय.
नाही रे, मला बाळांनी खोटं सांगितलं.
सेवका केशा, तुला एक आनंदाची बातमी सांगायची आहे.
हा. देव आहे ना.
होय, करणार काय?
काय?
आज एक तर उद्या दोन, ठेवायचा काय?
हा.
तेव्हा एक आनंदाची बातमी सांगूया.
काय?
या ठिकाणी आपण मात्र व्याजाला पैसा देत होतो.
हा.
गोर गरीब मात्र आपल्या वाड्यावरती येऊन व्याजाला पैसा घेऊन जात होती.
बरोबर. हा.
परंतु जेव्हापासून आपलं दोन अट्टीवरती आपण पैसा द्यायला चालू केलेला आहे, तेव्हापासून आपल्या वाड्यावरती मात्र कोणी येत नाही.
हा. तेच म्हणतोय, तुम्ही लय पैसे देता म्हणून लोक भागात लोक तर येत नाही.
बरोबर आहे.
हा.
ज्या आपण अट्टी केलेल्या आहात ह्या तुला माहीत नसतील.
हा. मला काय माहिती?
बरोबर आहे.
मला तुम्ही काय सांगता का?
ज्या वेळेस आपण व्याजाला पैसा देत होतो तो फक्त आपण व्याज घेत होतो, परंतु आता मात्र आपण दोन अटी वेगळ्या केल्या.
हा. हा. कोणत्या?
त्याच भेटल्या म्हणजे जर कुणाच्या मुलाचं लग्न असेल तर त्या मुलाची होणारी बायको हळदीच्या अंगाने प्रथम या नगर सावकाराच्या वाड्यावरती आली पाहिजे.
हा. अयो, आता तर दादा खवळच बुवा. दादा, ही काय भानगड आहे नवीन?
बरोबर आहे.
काय भानगड आहे?
ईशा, तुला तर माहीतच आहे की असताना कोकण पट्टा मी मात्र येण्याच्या धारागत वाचवलेला आहे.
हा. हा. हो, अहो येऊन येऊन येणार कोण तुमच्याशिवाय आहेच.
<laughs> का रे?
हसू नका. लाल गळ. हा.
एक अट झाली आणि दुसरी अट,
हा. कुठली?
ज्याच्या मुलीचं लग्न असल ती होणारी मुलगी मात्र सासरच्या दिशेने जाऊन सुखाने संसार थाटवणार.
हा.
तिच्या लग्नासाठी जर पैसे पाहिजे असेल तर तीच असणारी मुलगी हळदीच्या अंगाने या नागेश सावकाराच्या वाड्यावरती येऊन एक रात्र आमच्या कोठ्यात.
हा. हा.
जर ह्या दोन अटी कुणाला मंजूर असेल तरच हा नागेश सावकार गोर गरिबाची मदत करणार आहे.
हा, लय अवघड आहे. गोरगरीब कशासाठी येते? त्यांना गरज आहे म्हणून. ती म्हणे ना, गरजवंतांना अक्कल नाही.
होय, इथून पुढे मात्र ज्यांना गरज असेल त्या ह्या दोन अटी कानावरती घालायच्या, तरच तर आमच्या वाड्यावरती घेऊन यायचंय.
हा दादा, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ह्या अटी मी लोकांना सांगितलं तर लोक पहिले मला बुठाडाने आणतील.
काय रे? ए, त्याला सांगायचं की आजपासून या नागेश सावकाराचा असा नियम आहे.
हा, आम्ही सगळा मुस्कर बदललाय आहे की नाही?
होय, तर एक कर,
ऍक्च्युली आम्ही वेगळं वेगळं करणार.
हीच आनंदाची बातमी तुला सांगण्यासाठी बोलवलं होतं.
होय.
वाड्यात फार मोठं काम पडलेलं आहे.
हा
चल गावाच्या खाली जायचं आणि त्या लक्ष्मीच्या खुरड्यामधून जे काही तिची कोंबड्या कुकड्या आहात त्या सर्व आपल्या वाड्यावरती घेऊन यायचे.
हा
आज आपल्या वाड्यावरती एक जंगम पार्टी आपल्याला करायची आहे.
दादा, ए दादा, मी सगळ्या कोंबड्या कोकड्या सगळं चोरून आणतो आणि जेलन मी मटण मटण खातो, तुम्ही रस्सा खा.
काय रे? होय, तुझ्या बापाने घेतलं का रे रस्ता आमच्या वाट्याला?
त्यांनी मग अशीच आम्हाला मटण चारलंय.
कुठं रे?
आ इथं.
तेव्हा हे कर, वाड्यावरती फार मोठं काम पडलेलं आहे.
हा हा,
तू तिकडनं चाल आणि मी इकडनं येतो.
मी कुणा इकडे जाऊ?
होय, चल भाऊ. <laughs> वा, अगदी आमच्या जीवाला समाधान झालेलं आहे. ह्याच असताना दोन हट्टी आम्ही यशाच्या कानावरती घालवलेले आहे आणि हाच असताना यशा मात्र हीच असणारी बातमी घेऊन पूर्ण गावामध्ये जाऊन डांगोरा पिटवणार आणि कोणी ना कोणीतरी आमच्या वाड्यावरती आल्याशिवाय राहणार नाही. वेळ कशाला, वेळ होतात वाड्यात जाऊन थोडी विश्रांती करतो. येतोय म्हटलं. <laughs> हॅलो,
ऐका, क्षणभंगुर नाही भरवसा, जीव हा पाण्याचा बुडबुडा. ह्या म्हणणी प्रमाणे माझी गत झाली आहे. आणि ऐका माझा संपूर्ण पत्ता. खेड तालुक्यात पुण्यवान असणाऱ्या तीर्थमध्ये ते भीमाशंकर, तिच्या पायथ्यातून वाहत येणाऱ्या दोन नद्या, या नद्यांची नावे आहेत भामा आणि भीमा. त्या ठिकाणी असणारं एक चिमुकलं गाव आणि त्या गावाचं नाव आहे डोंबळे गाव. ह्या डोंबळे गावात सतू मराठ्याचा आणि शिवा मराठ्याचा जन्म झाला. ऐका आमची पुढील जन्माची कहाणी. रायगड जिल्ह्यामध्ये कोकण भाग आणि त्या रायगड जिल्ह्यामध्ये एक डुक्करपड गाव आहे. तिथं माझी बहीण दिली आहे, तिचं नाव आहे हिराताई. 4 वर्ष झालं आहे मी रक्षाबंधनाला गेलो नाही. हेच खून दरोडा चोऱ्या मारा करतो, पण माझ्यासाठी नाही, माझ्या गरीब दुबळ्या लोकांसाठी करतो. एखाद्या मुलीचं लग्न थांबलं तर दादानी रातोरात चोऱ्या करायचा, सरपंच हातात द्यायचा आणि सरपंचांनी काय करायचं, दुधाचा व्यवसाय वाढायचा. असं एखाद्या मंदिरावरती किंवा शाळेवरती पत्रे ओढली तर मी काय करतो, रातोरात चोऱ्या करतो आणि पाटलाच्या हातात पाटील बिल्डिंग बांधतो. आणि आज दादाची बायको सतू बराट्याची बायको सावकरच्या मळ्यामध्ये कांदा खुरपीती, 3 जागी काठी बांधती रुग्याला, मला नाग नाग उघडी हिंडत. दादा काय परिस्थिती आहे माझ्या घरी. आणि माझा लहानसा भाऊ म्हणजे शिवा बराडी रामासाठी लक्ष्मणाने 14 वर्ष वनवास भोगले, तसंच माझा भाऊ माझ्यासाठी वनवास भोगितोय, दादांचा शोध घेतोय. 4 दिवस झाला दादा माझ्या लक्षात नाही, आता तो काळजी करतोय. माझा बंधू ह्याच रोडने गेलाय, डोंबळा गावकाने गेलाय, त्याच्या पाठोपाठ जातो आणि त्याचा शोध घेतो.